साजरा. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना राम राम, गुड मॉर्निंग. तर आपण कळस कृषी प्रदर्शन live बघतोय. तर <coughs> प्रदर्शनात आलेली मोठ्या गटातली सुंदर कालवड बायफ ऐरावत बुलची. आणि बाकी आता इतर तुम्हाला प्रदर्शन दाखवतो कसं कसं भरलंय आणि कोण कोण आलंय. तर यात गौतमी पण आलेले, अं, परत एम्ब्रॉय केलेल्या कालवडी पण आले, जर तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रदर्शन live पाहण्यासाठी आपल्या अजित कदम एकशे पंच्याण्णव या यूट्यूब चॅनल, इन्स्टा आणि फेसबुकला फॉलो करा. रील पाहण्यासाठी पण.
तुम्ही सगळेच येणार आहे.
बघा ही गौतमी. तर हिचं रेकॉर्ड काय आहे, ब्रीड काय आहे, ते सगळं तुम्हाला इथं दिसतंय. हा टाक. अं, हे बघा, डब्ल्यू डब्ल्यू एस बी ह्या कालवडीची आहे भरलेली तारीख आहे, तिला काय भरलंय ते पण आहे. गाभण आहे आता, मालकाचा नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे. तर हे बघा ही कालवड.
शुभ्या वर पाय.
आता ही गौतमी तर आहेच, त्याच्याबरोबर कोण कोण आलंय बघा. ह्या जर्शीच्या कालवडी. कळसला आलोय आपण, कृषी प्रदर्शन नाशिक अकोला संगमनेर तालुक्यामध्ये. तर बघा या सगळ्या कॉम्पिटिशनला उतरलेल्या कालवडी यांच्या रिंगमध्ये कॉम्पिटिशन आज होणार आहे. आणि ह्या एम्ब्रिओच्या कालवडी आहेत जर्शीच्या दोन, सत्तर हजार खर्च करून मालकाने तयार केलेल्या ह्या कालवडी आहेत. गोदरेज मार्फत एम्ब्रिओ केलं होतं त्यांनी. आणि आता अजून इतर कालवडी तुम्हाला दाखवतो. तर <clears throat> आपल्या महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठं हे प्रदर्शन असतं, जे याच्या गायींमध्ये भरवलं जातंय. कृषीसोबत हे पशु प्रदर्शन पण आहे. त्याच्यामध्ये आपल्या एच एफ जातीच्या कालवडींची वयानुसार, वजनानुसार आणि ब्युटी कॉम्पिटिशन, मिल्किंग कॉम्पिटिशन ह्या पण होणार आहे. तर ते सगळं इथं होणार आहे. तर ज्यांना ज्यांना कळस प्रदर्शन पाहायला यायचं आहे त्यांनी येऊ शकता. आपल्याला कळस कृषी प्रदर्शन मॅपला टाकलं तर ॲड्रेस मिळून जाईल. आणि बाकी जर तुम्हाला प्रदर्शन live बघायचं आहे, रील बघायचे आहेत, कुठल्या कालवडीचा नंबर आला, कुठला जेनेटिक टॉपचं ठरलंय आणि कसं नियोजन केलंय, त्यांचं खुराक नियोजन कसं आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर अजित कदम एकशे पंच्याण्णव इन्स्टा I डीवरती आणि अजित कदम या फेसबुकवरती पाहायला मिळेल.
कुठलीचा नंबर आला, कुठलं जेनेटिक होतं आणि काय बघितलं गेलं आणि ब्रीडमध्ये काय काय बघायचं, ह्या सगळ्या गोष्टी. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कॉम्पिटिशन चालू होणार आहे, तर ते तेव्हा मी लाईव्ह येईल किंवा एखादा ब्लॉग बनवेल, त्याच्यामुळं येणारं नोटिफिकेशन तुम्हाला भेटणार आहे. तर जे दूध उत्पादक आहेत त्यांनी आवर्जून बघण्यासारखा हा विषय आहे. तर कॉम्पिटिशनमध्ये येण्यासाठी गाय कशी तयार करायची, कालवड कशी तयार करायची, कशी चालली पाहिजे रिंगमध्ये, त्याचा सराव चालू आहे इथं. तर तो हा सराव त्यांच्याकडून केला जात आहे. काल एक वर्षाच्या आतील कालवडींचं झालंय, आज एक वर्षाच्या वरील कालवडीचं चालू आहे. पद्मावती डेअरी फार्म हाय. तर बघू शकता कॉम्पिटिशनला आलेली कालवड कशी तयार झालेली आहे, एक नंबर. बाकी अ, शैक्षणिक सहली वगैरे सगळे प्रदर्शन बघायला कृषीचं पण असतंय आणि पशुचं पण असतंय, त्याच्यामुळे तुम्हाला दोन्हीच फायदा होणार आहे. तर नक्की या आणि अ, कळसचे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या अजित कदम एकशे पंच्याण्णव इन्स्टा I डीला आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अजून डिटेल कळेल आणि उद्या तुमच्याही गोट्यामध्ये कॉम्पिटिशन लेवलची कालवड तयार व्हायला काय ह- हरकत नाही आणि ती कशी करायची या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात टॉपला आणि सगळ्यांचं आकर्षण वेधणारी ही गौतमी कालवड आहे. डब्ल्यू डब्ल्यू एस हनीबिन ह्या सिमनच्या आहे. टॉपचाच विषय आहे तो. तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. बाकी अजून तुम्हाला तिथली गर्दी कमी झाली तर तुम्हाला ती परत दाखवणार आहे.
डब्ल्यू डब्ल्यू एस आणि बी होती एक नंबरची.
तर आज ती कॉम्पिटिशनला रिंगमध्ये जाणार आहे. तर तिला कुठल्या प्रकारचं दावं नाही, कुठली व्यसन नाही. तुम्ही बघू शकता ते फोटो काढायला चाललंय. आजचं आकर्षण हे कालवड आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हा टाक. रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे क्लिअर दिसत नाही दादा.